Amravati.
Kitchen गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
आ ही गई झूम के, प्यार लिए डोले हंसी नाच जिया घूम के।
हेलो,
प्रणाम जीजी, हम इंदु बाला बोल रही हैं अकोला से। जीजी, ब्याह की तारीख नजदीक आ रही है और गहनों की खरीदी नहीं हो पा रही है। नागपुर और जलगांव के बड़े बड़े शोरूम देखे, कहीं भाव ज्यादा है तो कहीं डिजाइन ही पसंद नहीं आ रही। मन उदास सा हो गया है।
अरे बहना, क्यों जाए नागपुर और क्यों जाए जलगांव? इन बड़े शहरों के शोरूमों से तो अपना जेपी कोठारी ज्वेलर्स अमरावती का शोरूम ज्यादा सस्ता है। तेरे लिए खास डायमंड ज्वेलरी, जड़ाऊ कुंदन के पोलकी सेट और सोने के आभूषण तो जेपी कोठारी ज्वेलर्स से ही लेंगे। साथ ही लेन देन के चांदी के गिफ्ट आर्टिकल्स और बर्तन भी ले लेंगे। सारा काम अपने बजट में ही हो जाएगा।
वाह जीजी, कोठारी जी ने तो चिंता मुक्त ही कर दिया। मैं कल ही अमरावती आ रही हूँ।
मधुबाला, तुम तो बड़े होशियार हो।
मैंने अपनी शादी की ज्वेलरी भी तो जेपी कोठारी ज्वेलर्स से ही ली थी।
यदि ऐसा है तो तुम अपने लिए भी जेपी कोठारी ज्वेलर्स से ज्वेलरी ले आना और अपनी सखियों को भी साथ ले जाना।
स्वामी।
मधुबाला।
निश्चित ही निवडणूक ही केवळ माझ्यासाठी राजकीय निवडणूक हा माझ्यासमोर अजेंडा नाही आहे. ही माझ्यासाठी अत्यंत भावनिक निवडणूक आहे, कारण माझ्या माहेरच्या विकासाचा प्रश्न आहे. आपल्या माहेरचं काम करायची संधी मिळणं ही कुठल्याही मुलीसाठी एक अभिमानाची गोष्ट असते. आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला माझ्या माहेरचा विकास करण्याची, माझ्या माहेरच्या लोकांसाठी काम करण्याची संधी मिळते, ही माझ्यासाठी एक भावनिक गोष्ट आहे. त्याच्यामुळे निश्चितच आईवडिलांचे आशीर्वाद घेताना त्यांचीही आठवण आहे आणि आपल्या माहेरच्या जबाबदारीची एक जाणीव आजच्या निमित्ताने झालेली आहे. त्याच्यामुळे हा माझ्यासाठी खूप भावनिक क्षण आहे.
माहेरच्या मातीत ही निवडणूक लढताना अनेक आरोप प्रत्यारोप आपण झेललेले आहे. वेगवेगळे आरोप आपल्यावर झालेले आहे. परि परक उमेदवार देखील आपल्याला म्हणण्यात आलेला आहे. कसं एकंदर आजच्या दिवशी वाटतं आणि मतदार या संपूर्ण आरोपानंतर काय कौल देतील?
मतदारांनीच तो आरोप फेटाळून लावलेला आहे, त्याच्यामुळे मीच फारसं काही महत्त्व दिलेलं नाही त्याला. मतदारांनीच मला सांगितलं, ताई कोण काय बोलतं याच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. माहेरची माणसं ताकदीनं माझ्या पाठीशी उभी राहिली. यवतमाळ वाशिम मतदारसंघातली सगळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आणि सगळी जनता इतक्या ताकदीने आणि सकारात्मकतेने संपूर्ण प्रचारात सोबत होती की तो आरोप कोणी केला असेल आणि झाला हे मला तुम्ही जेव्हा बाईटमध्ये विचारता तेव्हाच कळत होतं की असा काही आरोप झालेला आहे. प्रचारात कुठेही त्या पद्धतीची काही जाणीव झाली नव्हती.
शहरातील कॅम्प परिसरातील गर्ल्स हायस्कूल मतदान केंद्रावर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदार महिलांनी आपल्या बाळांना सोबत घेऊन मतदान केंद्र गाठलं. सासू सासऱ्यांसह महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. युवकांनी स्वतः मतदान केलं आणि इतरांनीही मतदान करावं असं आवाहन केलं. गर्ल्स हायस्कूल मतदान केंद्रावर दिव्यांग मतदारांकरता वेगळी व्यवस्था करण्यात आली. स्वीप अंतर्गत सेल्फी पॉइंट मतदान केंद्रात तयार करण्यात आले. अनेकांनी मतदान करून येथे सेल्फी काढल्या तर अनेक मतदारांनी बोटाची शाई दाखवत सेल्फी काढली. गर्ल्स हायस्कूल केंद्रावर शांततेत मतदान सुरू होतं. येथील गर्दी पाहता मतदानाला भरगच्च प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं. शाळेच्या आवारात मंडपाला फुगे लावून येथे सजवण्यात आलं.
लहान बाळांसह काखेत घेऊन एक शिक्षित मतदार महिला सुद्धा या ठिकाणी दाखल झालेली आहेत. आपल्या सासूंना घेऊन, सासऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला आहे. ताई, काय सांगाल, आपण सुद्धा लहान बाळाला घेऊन उन्हामध्ये सुद्धा आले आहात,
माझं असं मत आहे की सर्वांनीच आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि सगळ्यांनीच आपल्या आपलं मत स खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनीच मत करावं. वोट खूप महत्त्वाचं आहे. Thank you.
मतदान केलंय आपण.
मी अखिलेश वैतुले, प्रॉपर amravati कॅम्पला राहतो. आज मी मतदान केलेलं आहे आणि मी सर्व युवकांना हेच म्हणेल की मतदान हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे, आपल्या देशाच्या पुढील भवितव्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर सर्व युवकांनी, सर्व माझ्या पाल्यांनी सुद्धा घरातून बाहेर निघावं आणि मतदान अवश्य करावं. आणि ही सर्वांना माझी विनंती, सर्व अमरावतीकरांना, सर्व देशवासीयांना विनंती आहे.
अमरावती लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. सव्वीस एप्रिलचा हा दिवस आहे आणि अमरावतीकरांनी सुद्धा मतदारांनी भरभरून प्रतिसादामध्ये अमरावती जिल्ह्यातील वेगवेगळ्या मतदान केंद्रात मतदान करण्यास सुरुवात झालेली आहे. थेट पोहोचलेलो आहे आपण अमरावती शहरातील गर्ल्स हायस्कूल या मतदान केंद्रावर. या मतदान केंद्रात सुद्धा आपण बघत आहे स्वीपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जिल्हा प्रशासन मतदार जनजागृती अभियान राबवित आहेत आणि सेल्फी पॉईंट सुद्धा करण्यात आलेला आहे. दुसरीकडे लक्ष जात असेल तर सुंदर अशी चला मतदान करूया लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अमरावती लोकसभा मतदारसंघाकरिता ही सुंदर अशी रांगोळीच्या माध्यमातून नागरिकांना, मतदारांना या ठिकाणी आव्हान केले जात आहेत. उत्साहाचं वातावरण बघत आहात. गर्ल्स हायस्कूलचं हे मतदान केंद्र आहे amravati शहरात आणि या मतदान केंद्रामध्ये सर्वसामान्य मतदारांकरिता वेगळ्या मतदान केंद्रामध्ये मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे, तर दुसरीकडे याच मतदान केंद्र केंद्रामध्ये दिव्यांग बांधवांकरिता मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. म्हणजे साधारणतः दोन मतदान केंद्र या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. महिला मतदारामध्ये सुद्धा उत्सुकता दिसत आहे. सेल्फी पॉईंट तयार करण्यात आलेले आहे. सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून मी मतदान केलंय, तुम्ही सुद्धा करा, आपल्या परिवारांना सुद्धा मतदान करण्यास सांगा म्हणून हा सुंदर संदेश मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करून हा संदेश दिला जात आहे. वृद्ध नागरिक असेल, अठरा वर्ष वयोगटाच्या वरील युवक युवती असेल, संपूर्णतः मतदार या ठिकाणी जनजागृती करीत आहेत. आपण सेल्फीच्या माध्यमातून आपण सुद्धा माहिती घ्या, काय आव्हान करा नागरिकांना मतदान करणे के लिए? प्रशासनात सुद्धा त्यांनी आभार मानलेलं आहे. तर मी स्वतः मतदान केलंय, आपण सुद्धा मतदान कराय. मॅडम काय सांगाल, आपण सुद्धा सेल्फी घेत आहात या स्वीपच्या माध्यमातून, काय आव्हान करा नागरिकांना?
आम्ही पण केलं मतदान आणि तुम्ही पण करा. वेळातला वेळ काढा आणि मतदान करायला या.
नक्की
मतदान करायलाच पाहिजे, हे आपला हक्क आहे. गेलं.
काका काय सांगाल, आपलं वय किती आहे?
आम्ही सेल्फी
एटी. किती वेळा मतदान केलं असेल ना आयुष्यामध्ये? खूप वेळा केलं असेल, बरोबर?
हो.
काय नागरिकांना आव्हान करा की सर्वांनी मतदान केलं पाहिजे म्हणून?
आणि सगळ्यांनी आपला जो हक्क आहे पाच वर्षांनी एकदाच मिळतो ना, म्हणून तो
हां बरोबर, आणि आपला हक्क आहे तो, लोकशाही दिला आपला अधिकार आहे.
Yes yes
बरोबर आहे. Thank thank you. काय आव्हान करा?
भारतीय नागरिक असल्याच्या याने आणि लोकतंत्रामध्ये राहत असल्यामुळे आपला जो हक्क आहे तो प्रत्येकाने बजावलाच पाहिजे आणि एकदाच मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे तो आपण त्याचा उपभोग घेतला पाहिजे आणि प्रत्येकाने येऊन आपलं मत टाकावं, हे माझं आव्हान आहे.
नक्कीच आनंदाच्या हास्य चेहऱ्यामध्ये सुद्धा अनेक मतदार या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मी मतदान केलंय, आपण सुद्धा मतदान करा, ह्या संदेश, हा सुंदर संदेश या ठिकाणी देण्यात येत आहेत. नागरिकांना पुन्हा मतदारांना मी सिटी न्यूजच्या वतीने पुन्हा आपणास आव्हान की सव्वीस एप्रिलचा हा दिवस आहे, दुसऱ्या टप्प्यातील amravati जिल्हा लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि आपल्याला लोकशाहीच्या या उत्सवात, राष्ट्रीय उत्सवामध्ये सहभाग घ्यायचा आहे, भरभरून आपल्याला मतदानामध्ये प्रतिसाद द्यायचा आहे आणि लोकशाहीने दिलेला आपला अधिकार आपल्याला मतदानाच्या माध्यमातून बजावावा लागेल आहे. कॅमेरामॅन अर्पित सोबत मी अजय शोंगारे, पात्रा, citynews, amravati.
हम इस वक्त है amravati जिले के अंजनगांव सुरजी में. अंजनगांव सुरजी में शांतिपूर्ण तरीके से मतदान किया जा रहा है. लोकसभा चुनाव के दूसरे चरण के लिए आज मतदान किया जा रहा है. आपको बता दें, दूसरे चरण में यानी आज महाराष्ट्र की आठ सीटों पर वोटिंग होंगी. इसमें विदर्भ की पांच सीटें हैं और मराठवाड़ा की तीन सीटें शामिल है और अमरावती से सैंतीस उम्मीदवार मैदान में है. अमरावती संसदीय क्षेत्र में कुल सैंतीस उम्मीदवार मैदान में है, जिसमें से भाजपा प्रत्याशी नवनीत राणा, कांग्रेस प्रत्याशी बलवंत वानखड़े, प्रहार के प्रत्याशी दिनेश बूब के बीच मुकाबला होगा, ऐसा अनुमान लगाया जा रहा है. अमरावती लोकसभा क्षेत्र में बडनेरा, अचलपुर, दरियापुर, मेलघाट और तीसा ऐसे छह विधानसभा क्षेत्र अमरावती संसदीय क्षेत्र में आते हैं. जिले के इन आठों विधानसभा क्षेत्र में कुल दो हजार छह सौ बहत्तर मतदान केंद्र है. आपको बता दें कि अमरावती जिले में वोटर्स की संख्या कितनी है. पुरुष नौ लाख चौवालीस हजार दो सौ तेरह है, वही महिला आठ लाख इक्यानवे हजार सात सौ अस्सी है, तृतीयपंथी पंचासी पंचासी है. कुल मतदान अमरावती लोकसभा क्षेत्र में अठारह लाख छत्तीस हजार अठहत्तर वोट अमरावती लोकसभा क्षेत्र में है. जावेद शाह, citynews.
शेवटचा एक तास राहिलेला आहे. आपण बघू शकतात अमरावती शहरातील मुस्लिम बहुल परिसरामध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण मतदार रांगेमध्ये तर कुठे खाली बसून सुद्धा मतदान करण्याची वाट बघत आहेत. उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या परिसरामध्ये दिसून येत आहेत. हजारोंची संख्या मतदारांची या ठिकाणी रांगेमध्ये वाट बघत आहेत आणि नक्कीच या लोकशाही उत्सवामध्ये, राष्ट्रीय उत्सवामध्ये संपूर्ण अमरावतीकर आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शेवटचा एक तास राहिलेला आहे. याच असोसिएशन उर्दू हायस्कूलच्या मतदान केंद्रामध्ये याच परिसरातील मतदारांनी मोठी सं मोठी गर्दी केलेली आहे. चारही बाजूने आपण प्रत्येक मतदान केंद्राच्या खोलीच्या समोर आपण मतदारांच्या रांगा आपण बघत आहात. भरपूर प्रमाणात मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दिलेला आहे आणि मत केल्याचं सुद्धा ते सुद्धा प्रतिक्रिया स्पष्ट करीत आहेत. हास्य मुद्रेमध्ये आनंदात ते सुद्धा आपला आनंद व्यक्त करीत आहेत. दर्शकांनो, एक एक तास राहिला आणि आपण सुद्धा आता उर्वरित राहिलेले मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरिता जिल्हा प्रशासन अनेक दिवसापासून प्रयत्नात आहेत. अनेक कार्यक्रमाद्वारे मतदारांना सुद्धा आवाहन करण्यात आले आहेत. आता उर्वरित एक तास राहिलेला आहेत. उर्वरित एक तासामध्ये संपूर्ण मतदारांनी आपल्या राहिलेला मतदानाचा हक्क बजवावा आणि अमरावती जिल्ह्यातील लोकसभेची मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढवावी. अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक शाळेच्या मतदान केंद्रामध्ये प्रतिसाद दिसतो आणि पोलिसांचा बंदोबस्त करतो.
पोलीस बंदोबस्त योग्य तो लावण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त सो परिमंडळ झोनचे D C P sir, Patil sir, D C P zone two sir आणि इतर सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या नेतृत्वात योग्य तो बंदोबस्त, ज्या ठिकाणी मतदान केंद्र जास्त आहेत त्याप्रमाणे बंदोबस्त व अधिकारी देण्यात आलेला आहे. आणि सकाळपासून कुठल्याही प्रकारे काहीच गडबड झाली नाही. मतदार हे अतिशय शांतपणे आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आता एकदम या, या आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी अतिशय आता कमी प्रमाणात मतदार संख्या आहे आणि सर्वत्र पूर्ण नागपूर गेट हद्दीत जवळपास बावीस इमारत आणि एकशे पाच बूथ आहेत. सर्व ठिकाणी आत्तापर्यंत परिस्थिती अतिशय चांगली आहे. मतदारांनी पुन्हा सहकार्य केलं, पोलिसांचं आणि इतर बाहेरून आले पोलीस यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे बंदोबस्त चोख पार पाडलेला आहे. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत आणि पुढील एक तास अतिशय चांगल्या प्रकारे जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
उर्ला गोंडावार जे पोलीस निरीक्षक आहे नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील, त्यांनी सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बजावलेला आहे. यासोबत दर्शकांनो, सर्वात जास्त मतदारांची संख्या अमरावती शहरातील पठाण चौक असेल, जेबील कॉलनी असेल, भातकुली मार्गावरील अनेक मतदान केंद्रावर भरगच्च मतदारांनी आपला मतदानामध्ये प्रतिसाद दिला आहे. डी सी पी शिंदे येथील संपूर्ण परिसरामध्ये चोख बंदोबस्तामध्ये व्यस्त आहेत. सकाळपासून अमरावती शहर पोलीस यंत्रणासह नाशिकहून बोलावलेले संपूर्ण पोलीस, इतर राज्यातून बोलावलेल्या पोलिसांनी खरोखरच सकाळपासून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवलेला आहे. आणि आपण सुद्धा आपण सुद्धा संपूर्ण अमरावतीकरांनी, मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभाग घेतलाय. शेवटचा एक तास राहिलेला आहे. पुन्हा दृश्य बघू शकता, नागपूर गेट पोलीस स्टेशन हद्दीतील हे दृश्य आहेत. असोसिएशन उर्दू बॉईज हायस्कूल हे मतदान केंद्र आहेत. आता शेवटचा एक तास राहिला आहे आणि भरभरून मतदार याच मतदान केंद्रामध्ये प्रतिसाद देत आहेत. संपूर्ण परिवार आपल्या कुटुंबासह आणि अठरा वर्ष वयोगटाच्या वरील संपूर्ण मतदार, ज्येष्ठ नागरिक, महिला भरपूर उत्साहाने याच लोकशाहीच्या उत्सवात सहभाग घेत आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये हा उत्सव शांततेत पार पडला असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. शेवटचा एक तास राहिलेला आहे. आपण सुद्धा सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. लोकशाही बळकट करण्याकरिता आपण सुद्धा एक तासाच्या या उरलेल्या उर्वरित वेळेमध्ये आपण सुद्धा मतदान करा आणि खरोखरच आपण संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकसभेला मोठ्या संख्येने सहभाग दर्शवला आणि शांततेत संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पडली. याकरिता citynews परिवाराच्या वतीने संपूर्ण मतदारांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. असाच आता एक तास राहिला, आपण सुद्धा मतदान करा आणि लोकशाही बळकट करण्याकरिता राष्ट्रीय उत्सवामध्ये सहभाग घ्या. कॅमेरामन रोहित खळे सोबत मी शृंगारे, पाहता citynews amravati. संपूर्ण भारत देशामध्ये चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महावीर जयंती, रमजान ईदसह रामनवमी, हनुमान जयंती हे संपूर्ण उत्सव मोठ्या उत्सवात आणि शांततेत संपन्न झाले. पोलिसांनी चोख बंदोबस्त अमरावतीसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपला संपूर्ण वेळ दिला आहे आणि खरोखरच पोलिसांच्या सुरक्षेमुळे भारत देशातील संपूर्ण उत्सव मोठ्या गुण्यागोविंदाने आनंदात उत्सवाचा झाला आहे. आता पुन्हा जबाबदारी आली आहे लोकसभेची, देशामध्ये सर्वात मोठ्या संसदेची आणि लोकशाहीच्या उत्सवाची जबाबदारी पुन्हा कायदा व सुव्यवस्थेचा विषय म्हणजेच पोलिसांचं तत्परता. आणि याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक दिवसापासनं सकाळपासनं रात्रीपर्यंत पोलीस बांधव अनेक संख्येच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यासह संपूर्ण भारत देशात आपला बंदोबस्त देत आहेत. घर विसरले मात्र ड्युटीला प्रथम त्यांनी प्राधान्य दिले. अशाच पोलीस बांधवांना लोकसभेच्या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या सव्वीस एप्रिलला निवडणुकीच्या बंदोबस्तात दुपारच्या वेळी आलेले अचानक हे भोजनाचे टिफिन आणि ते जर पोलिसांनी उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये थोडा वेगळाच विषय निर्माण झाला आहे. सकाळपासनं पोलीस बंदोबस्ता व्यस्त आहेत आणि प्रशासनाकडून त्यांना सुद्धा भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. आता नेमकं हे भोजनामध्ये काय काय आहे ते सुद्धा आपल्याला जाणून घेऊया. आणि अशाच आमच्या स्टुडिओची रिंग वाजली आणि एका नागरिकाने आम्हाला या ठिकाणी कळवण्यात आलं की पोलिसांनी चक्क दुपारचं जेवण केलं नाही, त्यांतून वेगळीच स्मेल येत आहे. पोलिसांनी पोलिसांना तर बोलता येत नाही, कारण की शेवटी ड्युटी हे अतिशय कर्तव्य बजावण्याचं कार्य असल्याने वरिष्ठांना सुद्धा त्यांनी माहिती दिली नाही. मात्र पोलिसांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही माहिती गेली इतकं मात्र खरं आणि ही सुद्धा सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. नेमकं भोजनामध्ये या टिफिनमध्ये पोलिसांकरिता काय काय देण्यात आलेलं आहे, काय प्रकार आहे ते सुद्धा आपण या बांधवाकडे जाणून घ्या. काय
सर, हे एक वाजता मी वोटिंग करायला इकडं आलो होतो. एक बजे मैं आया था वोटिंग करने के लिए, तो यहाँ पे मेरे को खाने के डब्बे दिखे. मैंने बोला भाई ये डब्बे में क्या बात है. मैंने आजू बाजू में बैठे हुए थे वहाँ पे, भाऊ म्हणे खाऊ, आम्ही जेवू शकत नाही म्हणे.
को-, कोण बटे पोलीस आहे?
हो, पोलीस भी थे और दूसरा भी व्यक्ती था. बोले भाऊ म्हणे आमची ड्युटी ते इकडे लावून टाकली म्हणे, पर जेवण मग चांगलं नाही आहे म्हणे, तुम्ही फक्त पहा म्हणे. मैंने जब खोला तो मेरे को इसकी सुगंध अलग ही टाइप आ रही है. ये सब्जी, रोटी कड़क, ये सब ये आ रहा था. आने के बाद में फिर मैंने भी देखा, फिर मैंने न्यूज़ वाले को बोला कि भाई ऐसी ऐसी बात है, आप देखो कैसे है. यहाँ पे भी डब्बे हैं, उसके अंदर भी डब्बे रखे हुए हैं और ऊपर जहाँ पे खाना खाए हुए हैं वहाँ पे भी डब्बे रखे हुए हैं. ऐसा प्रशासन ने थोड़ा इधर ख्याल रखने को.
अ, हा प्रकार बेलपुरा परिसरातील मनपा शाळेच्या तीन नंबरमध्ये जे मतदान प्रक्रिया सुरू आहे, अतिशय शांततेमध्ये मतदारांनी रांगेमध्ये उभं राहून मतदान करण्यास सुरुवात केली आहे. त्याच ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे. इतर जिल्हा प्रशासनाचे कर्मचारी अधिकारी सुद्धा, निवडणूक अधिकारी सुद्धा व्यस्त आहेत. मात्र दुपारच्या वेळी आलेलं भोजन आता याच प्रकारामुळे त्यांनी भोजन केलं नाही. चहा आणि बिस्किटवर त्यांनी आपली भूक शमवली. हा खरोखर प्रकार अतिशय वेगळा आहे आणि पोलिसांच्या बाजूने त्यांच्या खरोखरच जीवनाचा म्हणजे महत्त्वाच्या आयुष्यातील हे एकीकडे आपण ड्युटी बजावतो आणि ड्युटी बजावत असताना आरोग्य संतुलन राखणे अतिशय गरजेचं आहे. आणि याच दरम्यान याच लोकसभेशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असं भोजन मिळणं खरोखरच या वेळी वेगळाच प्रकार समोर येत आहे. प्रशासनाने याची नक्की दखल घ्यावी आणि पोलीस बांधवांना पुढील टप्प्यामध्ये तंदुरुस्त आणि सुदृढ राहण्याकरिता तितकंच महत्त्व त्यांना द्यावं असं सुद्धा सिटी न्यूजच्या वतीने आवाहन. कॅमेरामन अर्पित सोबत मी अजय शृंगारे, पात्रा, citynews, amravati.
आइए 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 आइए.
नुसती फोटो काढ. अरे आली तर काय झालं, कालपासून सांगायला की बाबा बाहेर गावी जायचं, लवकर पाठव बरोबर. कोणाच्या भेटते बाहेर जाऊन कोणाच्या मोबाईल.
बेलोरा येथे त्यांनी मतदान केलं. मतदान करतेवेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी शेतकरी, शेतमजूर यांच्याबद्दल कळकळ व्यक्त केली.
वाटतंय आम्ही जे काही गेल्या पंधरा वीस दिवसात मतदानासाठी जे प्रयत्न केले, कार्यकर्त्यांना पराकाष्ठा केली आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी लढतो. मला अपेक्षा एकच आहे मतदारांकडून की ही लढाई आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामकरी, व्यापारी यांच्यासाठी लढतो आहे, तर त्यांनी ही निवडणूक आम्हाला जिंकून द्यावी आणि ती निश्चितच आम्हाला ही निवडणूक शेतकरी शेतमजूर म्हणून जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही. आजचं मतदान या देशात एक क्रांती घडेल, ते जाती धर्माच्या नावावर नाही तर शेतकरी शेतमजुराच्या नावावर.
तुमच्या प्रामुख्याने अमरावतीचा जर प्रचार पाहिला तर तो जाती धर्माच्याच नावावर झाला असं म्हणावं लागेल. राम मंदिर असेल किंवा कोल्हे प्रकरण असेल, हेच प्रकरण गाजलं तुमच्या.
बाकी लोकांनी केला असेल पण मी तर स्पष्टपणे सांगत होतो, जात म्हणून आणि धर्म म्हणून मत मारू नका, यावेळेस शेतकरी शेतमजूर म्हणून मत मारा आणि स्वीकारलं लोकांनी.
आमदार बच्चू कडू यांनी आपला प्रहारचा उमेदवार म्हणून दिनेश बूब यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. आपल्या उमेदवारासाठी प्रचंड मेहनत बच्चू कडू यांनी केली आहे. तुमच्या शाळेत गेलेल्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळतील असं पत्रकारांनी त्यांना विचारलं तेव्हा आमची शाळा ही जाती धर्माची नव्हती तर शेतकरी कष्टकऱ्यांची होती असं बच्चू कडू म्हणाले.
खरं तर लोकशाहीचा खून होऊ नये, कायदा हा सगळ्यांसाठी समान राहावा आणि या लोकशाहीच्या या उत्साहातून माझ्या गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा खऱ्या अर्थानं आनंद निर्माण व्हावा, त्याच्या घरातसुद्धा त्याचं पडकं घर पुन्हा मजबूत व्हावं, गेलेले भाव पुन्हा चांगल्या ताकदीनं मिळावं, जो परीक्षेला विद्यार्थी जाते त्याचा पेपर फुटू नये, जो अभ्यास करणार आहे त्याचीच नियुक्ती व्हावी, अशा आशेनं आम्ही हे मतदान केलेलं आहे. आणि मला वाटतं का ज्या